ऑगस्ट महिन्यात सुरू झालेली वांगणी बदलापूर बस सेवा अवघ्या 15 दिवसात बंद झाल्यानंतर नागरिकांमध्ये नाराजीचा सूर उमटू लागलाय. मात्र ही बस नेमकी कोणत्या कारणाने बंद झाली याबाबत खुलासा झाला नव्हता. बस बंद होण्याच्या संभाव्य कारणांवरून वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलं होतं. मात्र आता वांगणी बदलापूर बस सेवा बंद होण्यामागचं नेमकं कारण आमदार किसन कथोरे यांनी स्पष्ट केलंय. शिवसेना पंचायत समिती गटप्रमुख किशोर शेलार यांच्या पुढाकाराने ऑगस्ट महिन्यात वांगणी बदलापूर ही खंडित झालेली बस सेवा सुरू करण्यात आली. मात्र अवघ्या 15 दिवसानंतर ही बस सेवा बंद झाली आणि बस सेवा बंद होण्यामागे वेगवेगळी कारणं असल्याची चर्चा होती. प्रवाशांची कमतरता हे मुख्य कारण देत बस सेवा बंद असल्याचं बोललं गेलं. मात्र त्यानंतर काही राजकीय टीका टिप्पणी दबक्या आवाजात सुरू झाल्या होत्या. याबाबत बस सेवा नेमकी का बंद झाली याचा खुलासा आमदार किसन कथोरे यांनी काही दिवसांपूर्वी केलेल्या वांगणी येथील विकास कामांच्या भूमिपूजनादरम्यान माध्यमांशी बोलताना केलाय. वांगणी बदलापूर बस सेवा ही मीच बंद ठेवायला सांगितलं असल्याचं कथोरे यांनी स्पष्ट करत बस का बंद झाली याबाबतच्या चर्चांना पूर्णविराम दिलाय. गेल्या अनेक दिवसांपासून बदलापूर वांगणी दरम्यान राज्यमार्गाच्या काँक्रिटीकरणाचे काम सुरू आहे. ठिकठिकाणी रस्ते खोदण्यात आले असून त्यामुळे रस्त्याचे काम सुरू असताना एकेरी वाहतूक सुरू ठेवली जाते. अशावेळी बस सेवा देणे कठीण होत असल्याने ही बस सेवा बंद ठेवण्यात आली आहे, असं आमदार किसन कथोरे यांनी सांगितलंय. इतकंच नव्हे तर रस्त्याचं काम पूर्ण झाल्यानंतर नव्याने बस धावणार असून मुरबाड मतदारसंघात राज्यातील पहिली AC बस देखील धावेल, असं किसन कथोरे यांनी स्पष्ट केलंय.
बस थांबवली यासाठी रस्ते खोदाखोदी खूप सुरू आहे, त्यामुळे त्यांचा सांगितलं त्यांना की थोडे दिवस थांबा, माझे रस्ते कॉन्क्रिटीकरण होऊ द्या, कारण त्या कॉन्ट्रॅक्टरना पण खूप अडचण होती ती. त्याच्याही पेक्षा माझं पुढचं मुरबाड मतदारसंघातलं विजन STचं असं आहे, ST डेपोचा मुरबाडचं माझं काम पूर्ण झालं की त्या ठिकाणी आपण MSCBचं उपकेंद्र त्याच्यामध्ये स्विचिंगचं महाराष्ट्रातलं पहिलं तिथं मंजूर करून झाले, त्याचं काम पूर्ण झालंय. ते झाल्यानंतर मला 30 बस AC मिळणार आहे इलेक्ट्रिक, आणि कल्याण मुरबाड पहिल्या टप्प्यामध्ये AC बस सेवा महाराष्ट्रातली पहिली सुरू होईल, ती मुरबाड मतदारसंघात होईल. मग वांगणी मागे राहील का? मग वांगणीला पण AC बस सेवा सुरू करेल. आणि ते लवकरच, माझं तर मत आहे की या जर 8-10 दिवसात मला बस मिळाल्या तर मी त्या रस्त्यांचा पण पाहणार नाही, ताबडतोब त्या बस सुरू करतो. 30 बस मंजूर झाल्यात, अजूनही 10-20 घेईल, पण सगळ्या गावांना AC बस, आमच्या आदिवासींनी पण AC बसमध्ये गेलं पाहिजे. सगळ्यांच्या जवळ काही AC गाड्या नाही आहेत, आमच्या त्या गाड्यांच्यामध्ये जाव्यात ही त्याच्यामधले महत्त्वाचे, आणि त्याचं तिकीट कमी होतं आहे महत्त्वाचं. त्याचं तिकीट कमी असल्यामुळं सर्वसामान्याला परवडणारी बस सेवा आपण करतो.
दरम्यान आता या रस्त्याचं काम पूर्ण झाल्यानंतर बंद झालेली वांगणी बदलापूर बस सेवा पुन्हा सुरळीत होणार का, हे देखील पाहणं औत्सुक्याचं ठरेल. अरुण बैकर, Vrutt Marathi, Wangani.
Like, comment, share and subscribe.